रुपाली पाटील यांनी गुंड पाठवून मारहाण करायला लावल्याचा आरोप होतोय. रक्तबंबाळ महिलेचा राष्ट्रवादी नेत्या रुपाली पाटलांवर गंभीर आरोप झालेला आहे.
इथे मला मारहाण करतायत, माझ्या घरात घुसून त्यांनी मला मारहाण केलेली आहे.
विरोधामध्ये पोस्ट केल्याच्या रागातनं मारहाण झाल्याचा हा आरोप केला जातोय. आता मारहाण झालेल्या या महिलेचा गंभीर आरोप आपल्या समोर येतोय.
केवळ मी काल एक पोस्ट आणि माझं वैयक्तिक मत एक लोकशाही म्हणून मान्य केलेलं आहे.
तिने स्वतः आपल्या मोबाईलमध्ये हा व्हिडिओ शूट केलेला आहे.
त्यामुळे लवकरात लवकर हा व्हिडिओ सगळीकडे शेअर करा.
गुंड पाठवले आणि मारहाण केली, विरोधी पोस्ट लिहिली होती, हा आरोप या महिलेनं केलेला आहे.
रुपाली पाटीलनी केलेलं आहे हे सगळं, माझी अवस्था रुपाली पाटील हिने केलेली आहे आणि तिची बहीण प्रिया पाटील तिने त्या कुत्रीला बरोबर पाठवून हे सगळं कारस्थान केलेलं आहे. तुम्ही याची दखल घ्या. रुपाली पाटील आणि तिची बहीण, मावशी, मैत्रीण कोण मला माहिती नाही, आणि तिचा भाऊ, तिचे सगळेजण इथे मला मारहाण करतायत. माझ्या घरात घुसून त्यांनी मला मारहाण केलेली आहे. केवळ मी काल एक पोस्ट आणि माझं वैयक्तिक मत एक लोकशाही म्हणून मान्य केलेलं आहे. त्यामुळे लवकरात लवकर हा व्हिडिओ सगळीकडे शेअर केला. रुपाली पाटीलनी केलेलं आहे हे सगळं, माझी अवस्था रुपाली पाटील हिने केलेली आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज बीडमध्ये येऊन जे डॉक्टर डॉक्टर महिलेची जी आत्महत्या फलटणमध्ये झाली होती, तिच्या कुटुंबांना सांत्वन भेट आणि त्यांच्या दुःखावर फुंकर मारण्यासाठी, धीर देण्यासाठी बीडमध्ये आले होते. अजूनही बीडमध्ये आहे, जस्ट आता बाहेर पडणार आहे
आपण पाहतोय की
आणि गाडी.
आपण पाहतोय की एका महिलेनं आता आरोप केलेले आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.